विकास कामातून बोरगाव येथील वॉर्ड क्रमांक एकला सुपर वॉर्ड बनवणार, बोरगाव पट्टण पंचायतचे नगरसेवक श्री शरद जंगठे यांचं मत. कडवले गल्ली परिसरात कॉन्क्रीट रस्त्याचं उद्घाटन. निपाणी मतक्षेत्रातील बोरगाव हे दोन नंबरचे शहर असून या ठिकाणी माजी मंत्री व निपाणीच्या विद्यमान आमदार सौ शशिकला अण्णासाहेब जोल्ले व माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले यांनी कोट्यवधी रुपयांच्या अनुदानातून बोरगाव पट्टण पंचायत विकास केलेला आहे. मी वॉर्ड नगरसेवक म्हणून यापुढेही भरघोस विकास निधी उपलब्ध करून वॉर्ड क्रमांक एकला सुपर वॉर्ड बनवणार असल्याचं मत वॉर्ड क्रमांक एकचे नगरसेवक शरद बाळासाहेब जंगठे यांनी व्यक्त केले. ते आयोजित बोरगाव पट्टण पंचायत अंतर्गत येत असलेल्या वॉर्ड क्रमांक एकमध्ये पंधराव्या वित्त आयोगाच्या माध्यमातून पाटील सर यांच्या घरापासून ते अयुब मकानदार यांच्या घरापर्यंत काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ प्रसंगी बोलत होते. वॉर्डातील महिलांच्या वतीनं विधिवत पूजन करण्यात आलं. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढून कुदळ मारून कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी बोलताना वॉर्ड नगरसेवक श्री शरद जंगठे म्हणाले की, कर्नाटक राज्याच्या माजी मंत्री व निपाणीचे लोकप्रिय आमदार सौ शशिकला अण्णासाहेब जोल्ले व माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले यांच्या प्रयत्नातून बोरगाव येथे बरीच विकास कामे झाली असून बोरगाव पट्टण पंचायत अंतर्गत वॉर्ड क्रमांक एकसाठी कोट्यावधीचा निधी मंजूर केला आहे. शहरात अमृत टू योजनेची कामे सुरू असून लवकरच या कामाचा अण्णा वहिनी यांच्या हस्ते उद्घाटन कार्यक्रम होणार आहे. माजी ग्रामपंचायत अध्यक्ष बी के महाजन, अजित कांबळे यांनी मनोगत व्यक्त केलं. या कार्यक्रमास हालसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याचे संचालक व नगरसेवक शरद बाळासाहेब जंगठे, महादेव नेचे, राजशेखर हिरेमठ, आयुब मकानदार, राजू कडवले, मुन्ना गवंडी, अजित कडवले, भारत जंगठे, जितू पाटील, बबन रेंदाळे, बी के महाजन, अजित तेरताळे, राजू लटलटे, इलाई कापसे, भूपाल महाजन, बाहुबली पाटील, भरत कांबळे, राजू कुंभार, येसू ऐतमाळे, फिरोज आपराज सह वॉर्ड बांधव मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. बोरगावहून प्रतिनिधी अजित कांबळे.
आज बोरगाव पट्टण पंचायत फंडातून, फिफ्टीन फायनान्स फंडातून पाच लाखाचा निधी पाटील सर घरापासून ते निकम घरापर्यंत सीसी कामाचं उद्घाटन आज सगळ्या मान्यवरांच्या हस्ते ओपनिंग. सहा महिन्याच्या आम्ही ब्लॉक काढून सगळं सीसी करायचं म्हणून फंडातून दीड कोटी रुपयाचा निधी आम्ही घेतलेला आहे. काही कारणास्तव चावीचं कनेक्शन विलंब झाल्यामुळं ते कामाला आम्हाला अडचण आलेलं आहे, पण ते लवकरात लवकर ते चावी कनेक्शन पूर्ण करून कुंभार गेट ते महादेव नेजे घरापर्यंत, परत महादेव नेजे घरापासून जंगटे खोट, परत कुंभार गेट ते अ, गांधी चौक असा रो रोडचं सीसीकरणचं कामाचं वर्क ऑर्डर झालेलं आहे आणि लवकरात लवकर महिन्या दोन महिने ते काम क्लिअर करून अ, बोरगावमध्ये एक नंबर वार्ड हे सुपर वार्ड करायचं आमचं एक धोरण आहे आणि कुठल्या परिस्थितीत आम्ही ते केल्याशिवाय राहणार नाही. पाण्याचं समस्या असू दे किंवा गटर असू दे, रोड्स येत्या दोन तीन महिन्यात आम्ही सगळं कंप्लीट करून घेणार आहे. ऑलरेडी फंड मंजूर होऊन फंड ऑलरेडी कॉन्ट्रॅक्टरला वर्क ऑर्डर जमा झालेला आहे, पण ते काही कारणास्तव हे चावीयामुळे ते लेट झालेलं आहे. लवकरात लवकर ते काम आम्ही पूर्णत्वावर आणायचा प्रयत्न करतो.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.